तर नमस्कार मित्रांनो, 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम, जो की काश्मीरचा एक सुप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे, तिथे भारताचे काही नागरिक पर्यटनासाठी गेले होते. परंतु 22 एप्रिलला दुपारी 2 ते 3च्या दरम्यानमध्ये पाकिस्तानमधून आलेल्या काही आतंकवाद्यांनी तिथे उपस्थित असलेल्या 26हून अधिक भारतीय नागरिकांचा अत्यंत क्रूरतेने जीव घेतला. त्यानंतर आपल्या गव्हर्नमेंटने, ते रक्षामंत्री असोत वा प्रधानमंत्री असोत, आपल्याला असं आश्वासन दिलं होतं की पाकिस्तानला या गोष्टीचा धडा नक्कीच शिकवला जाईल व त्या शहीद झालेल्या भारतीय नागरिकांचा बदला नक्कीच घेतला जाईल. त्यानंतर त्या घटनेच्या 15 दिवसानंतर आपल्या इंडियन एअरफोर्सनी 7 मे 2025 रोजी सकाळी 1 वाजून 44 मिनिटांवरती operation sindoor लॉन्च केला व त्यामध्ये पाकिस्तानमध्ये उपस्थित असलेले 9हून अधिक टेररिस्ट हेडक्वार्टर्स, जे की लष्कर ए तायबा आणि जैश ए मोहम्मद यासारख्या टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे होते, ज्यांचा की पुलवामा असोत वा पहलगाम असोत या आतंकवादी हल्ल्यांच्या मागे हात होता, त्यांचे हेडक्वार्टर्स एअर स्ट्राईकच्या मदतीने पूर्णपणे उद्ध्वस्त केले आहेत. भारताच्या नेव्हीने, आर्मीने व एअरफोर्सने एकत्र मिळून हा ऑपरेशन एक्झिक्यूट केला होता व हा ऑपरेशन पूर्णपणे सक्सेसफुली एक्झिक्यूट झाल्यानंतर इंडियन आर्मीच्या ऑफिशियल Twitter हँडलवरती असं operation sindoor म्हणून पोस्ट केली जाते व त्यावरती असं लिहिलं असतं की "Justice is served, revenge is taken, Jai Hind."